बदलापूर रेल्वे स्थानकामध्ये आंदोलकांची समजूत काढण्याचे प्रयत्न. आंदोलकांवरती मात्र फारसा परिणाम नाही. अखेर महाजन रेल्वे स्थानकातून निघाले. बदलापूर रेल्वे स्थानकामध्ये सकाळी 10 वाजल्यापासून रेल रोको. आरोपीला आता इथे फाशी द्या, त्याशिवाय आम्ही हलणार नाही, आंदोलकांची भूमिका. एक वेळ लाडकी बहीण योजना नसली तरी चालेल, पण महिलांना सुरक्षा द्या, बदलापूरमधल्या आंदोलकांची मागणी. बदलापूर प्रकरणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, हेड कॉन्स्टेबल निलंबित. गृहमंत्री devendra fadnavis यांचे आदेश. बदलापूर अत्याचार प्रकरणामध्ये फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये खटला चालवण्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचे आदेश. दोषीला कठोर शिक्षा करण्याचं दिलं आश्वासन. बदलापूरमधल्या चिमुरड्यांवरील अत्याचाराच्या चौकशीसाठी SITची स्थापना. स्पेशल IG आरती सिंग यांच्या अध्यक्षतेखाली गठीत होणार SIT. बदलापूरच्या शाळेमधला अत्याचार दडपण्याचा प्रयत्न करणारे लोक भाजपचे, Uddhav Thackeray यांचा थेट आरोप. दिल्लीमध्ये अमित शहा आणि उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्यामध्ये बैठक. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती राज्यातली राजकीय परिस्थिती आणि जागा वाटपासंदर्भात महत्त्वाची चर्चा. कोलकाता बलात्कार आणि हत्या प्रकरणी सुप्रीम कोर्टाचे पश्चिम बंगाल सरकारवरती कठोर ताशेरे. FIR उशिरा का दाखल झाला, कोर्टाचा संतप्त सवाल. कोर्टाकडून स्पेशल टास्क फोर्सची स्थापना. UPSCची प्रशासकीय सेवा भरतीची जाहिरात अखेर रद्द. पंतप्रधानांच्या सूचनेवरून DOPT मंत्री जितेंद्र सिंह यांचे UPSCला निर्देश.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.